त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुर असुर ह्या दैत्याचा वध ह्या दिवशी झाला होता. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्वाचा योग घडून येतो. ह्याच दिवशी कार्तिक स्वामीचे दर्शन देखील ज्या महिला असतात त्या करू शकता. इतर कोणत्याही दिवशी महिला कार्तिक स्वामीच्या मंदिरात जात नाही. असे तर कार्तिक स्वामीचं मंदिर बंदच असतं, तिथे कोणी जात नाही. पण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महिला हे कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात. आणि विशेष म्हणजे ह्याच दिवशी त्रिपुर नावाच्या असुराचा वध ह्या भगवान शंकराने 3 दिवसापर्यंत युद्ध करून केला होता. आणि जे देवतांचं जे स्वर्गलोक त्यांच्यापासून दैत्याने हिरवून घेतलं होतं, त्यांचं वैभव हिरवून घेतलं होतं, तर ते भगवान शंकरांनी त्यांना अर्पण केलं आणि त्या दिवशी खूप दीप प्रज्वलित झाले. म्हणून ह्या दिवसाला देव दीपावली सुद्धा म्हणतात. म्हणजे ह्या दिवशी दिवे प्रज्वलित केले जातात. खरं जर म्हटलं तर दिवाळी आपल्या दिवाळीपासून चालू होते, लक्ष्मीपूजनाच्या आधीपासून, गाय बारस असते तेव्हापासून चालू होते, तर देव दिवाळीपर्यंत आपण दीप हे प्रज्वलित करतो, म्हणजे तेव्हापर्यंत आपण दिवाळी मनवत असतो. तर हिला देव दिवाळीसुद्धा म्हटलं जाते. आणि ह्याच दिवशी काही महत्त्वाचे असे उपाय आहे जे तुम्हाला करायचे आहे. ज्या प्रकारे देव परेशान झाले होते असुराच्या कारण, त्याच प्रकारे आपण आपल्या संकटांच्या कारण, आपल्या चिंतांच्या कारण, आपल्या घरामध्ये कंकास, भांडण जे काही होते त्याच्या कारण आपण परेशान असतो. तर काही असे महत्त्वाचे उपाय आहे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे मुलं आहे, आपल्या घरातले जे मुलं आहे त्यांची जी बुद्धी आहे ती चांगली चालावी, त्यांच्याकडून अभ्यास चांगला व्हावा. आणि बऱ्याचशा वेळा मुलं अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, तर हे सर्व अडचणी त्यांच्या दूर व्हाव्या, तर ह्याच दिवशी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय करायचे आहे. तर हे उपाय कोण करू शकते? महिला तर ह्या दिवशीच मंदिरात जातात कार्तिक स्वामीच्या. बाकी म्हणजे जे जेंट्स लोक आहे, घरामधले सर्वच लोक, मुलगा मुलगी, नवरा बायको, आई बाबा जे कोणी आहे ते सर्व ही सेवा आजच्या दिवशी करू शकतात. तुम्हाला यासाठी काय लागणार आहे? जास्त काही लागणार नाही, तुम्हाला फक्त 2 मोरपीस लागतील. तुम्हाला हे 2 मोरपीस कार्तिक स्वामीच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. तुम्हाला खास करून ह्या दिवशी एक नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती हे प्रसाद रूपात तुम्हाला कार्तिक स्वामीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. बघा, कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये तुम्हाला जे 2 मोरपीस घेऊन जायचं आहे त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला आधी सांगते. कार्तिक स्वामीच्या मंदिरात तुम्ही गेले की तिथे तुम्हाला नारळ, अगरबत्ती आणि खडी साखर तुम्हाला तिथे ठेवायची आहे. कार्तिक स्वामीला नमस्कार करायचा आहे आणि जे 2 मोरपीस तुम्ही तुमच्यासोबत घेऊन गेले आहेत ना, ते 2 मोरपीस तुम्हाला कार्तिक स्वामीच्या चरणांजवळ ठेवायचे आहे. आता तुमच्या जवळ जर का वेळ असला, गर्दी नसली ना जास्त, एकटंच मंदिर असलं तर तुम्ही किती टाईमपर्यंत तिथे ठेवू शकता. बाकी गर्दी असली तुम्ही ठेवू शकत नाही. जर का तुमच्या मंदिरामध्ये तुम्ही मोरपीस ठेवून तिथे बसून थोडीफार सेवा करू शकतात तर अतिउत्तम.
बाकी भीड असली तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं मोरपीस तुम्ही तिथे ठेवलं की एक मोरपीस तुम्हाला कार्तिक स्वामींजवळ राहू द्यायचा आहे आणि एक मोरपीस तुम्हाला उचलून घरी आणायचा आहे. तुम्ही जे मोरपीस घेऊन गेले आहेत ना, त्याच मोरपिसामधलं एक मोरपीस तुम्हाला घरी आणायचा आहे. आणि जर का मंदिराजवळ जास्त भीड नसली, एकांत याच्यामध्ये मंदिर असलं, खरं जर म्हटलं तर ह्या दिवशी खूप गर्दी मंदिरामध्ये असते, कारण वर्षामधून एक वेळाच ह्या मंदिरामध्ये महिला ह्या जाऊ शकतात. आणि ह्या जो उपाय आहे ह्या उपायसुद्धा वर्षातून एक वेळाच आपण मंदिरात ह्या करू शकतो आणि खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, तुम्हाला तिथे बसता आलं, सेवा करता आली तर जो मंत्र मी तुम्हाला सांगेल तो मंत्र तुम्ही तिथे 11 वेळा, 51 वेळा, 108 वेळा जेवढं जमेल तेवढा तो मंत्र तिथे म्हणा आणि त्यानंतर ते मोरपीस उचलून तुम्ही घरी या. बाकी तुम्हाला तसं करायला शक्य नसलं तर मोरपीस तिथून एक उचलून घ्यायचं, मंदिरात तुम्ही तिथे बसू शकणार, म्हणजे थोडा वेळ असेल तिथे बसण्यापुरता तुम्हाला तिथे बसून तुम्हाला जो मंत्र मी स्क्रीनवरती दाखवत आहे तो मंत्र तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा म्हणायचा आहे आणि ते मोरपीस तुम्हाला घरी आणायचं आहे. ते मोरपीस तुम्हाला तुमच्या देवाजवळ ठेवायचं आहे, त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे. आणि ज्या रूममध्ये तुमचे मुलं अभ्यास करतात, खरं जर म्हटलं तर हे मोरपीस दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिण दिशाची जी भिंत आहे तिथे लावायचं असते. पण तुमचे मुलं अभ्यास करत असतील तर ते उत्तर दिशेकडे तोंड करून बसत असतील तर त्यांचं लक्ष मोरपिसावर ते जाणार नाही. तर मोरपीस तुम्ही असं लावा की त्यांचं लक्ष त्या मोरपिसावर ते जावं. मोरपिसाचा जो मधला भाग असतो ना, म्हणजे डोळ्यासारखा असतो आणि त्याचा कलर असा आपल्या डोळ्यांना आकर्षित करतो, आपलं लगेच लक्ष त्या मोरपिसावर ते जाते, लक्ष केंद्रित होते. तसं जेव्हा जेव्हा आपल्या मुलांचं लक्ष त्या मोरपिसावर ते पडत असतं ना, तेव्हा तेव्हा त्यांचं लक्ष तिकडे त्यांचं लक्ष त्यावरती केंद्रित होतं. आणि अभ्यास करताना सुद्धा जे काही अभ्यास ते करतील, जे काही म्हणजे ते स्टडी करत, जो काही तो अभ्यास, जे काही ते मुलं अभ्यास करत असतील ते त्यांच्या लक्षात राहील, म्हणजे लक्ष केंद्रित होते. मोरपीस तुमच्या मुलांच्या डोळ्यांच्या समोरच लावा किंवा तसं नसलं तर तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही लावा. हे मोरपीस लावल्याने तुमच्या घराची उन्नती होते. मोरपीस लावल्याने तुमच्या घरामध्ये शांतता राहते. अति उत्तम आणि अतिप्रभावी ही सेवा आहे. ह्या दिवस खूप महत्त्वाचा आहे. ह्या दिवस तुम्ही रिकामा जाऊ देऊ नका. त्यानंतर दुसरं असं की तुम्हाला 10 रुपये सुद्धा सोबत तिथे घेऊन जायचे आहे कार्तिक स्वामीच्या मंदिरातच. हे केव्हा म्हणजे जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा मोरपीस घेऊन जा, अगरबत्ती घेऊन जा, नारळ घेऊन जा, त्यानंतर खडीसाखर घेऊन जा आणि 10 रुपये, ह्या 4-5 वस्तू तुम्हाला तिथे घेऊन जायच्या आहे. 10 रुपये सुद्धा तुम्हाला कार्तिक स्वामीजवळ ठेवायचे. तुम्हाला दुसरे काही जे दान करायचे असतील तुम्ही करा, बाकी दुसरी तुम्हाला 10 रुपयाचीच नोट लागेल, 10 रुपयेच तुम्हाला घ्यावे लागतील. आणि बघा, ते 10 रुपये तिथून तुम्ही घेऊन आले की तुम्ही त्या 10 रुपयाचं पिरॅमिड तयार करा. ते तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या मिस्टरांच्या पर्समध्ये तसं करा. म्हणजे कसं असतं ना, तुमची पूर्ण फॅमिली गेली तर प्रत्येक व्यक्तीजवळ तुम्ही 10-10 रुपये दिले तर ते त्यांचं त्यांचं पिरॅमिड बनवून त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवतील. बाकी तुम्ही एकट्याच सेवा करत असणार तर तुम्ही ते तुमच्या मिस्टरांजवळ देऊ शकता, कारण असं केल्याने आपल्या घरामधली जे लक्ष्मी असते ते स्थिर राहत असते आणि जे म्हणजे अप्राप्त लक्ष्मी असते तिचा खेचाव आपल्याकडे होतो, कारण पिरॅमिड ते आपल्याकडे आकर्षित करत असते. तर ह्याही उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी म्हणजे जसं चंद्र दिसतो ना आपल्याला त्यावेळेस किंवा 7 वाजता नंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या मागे, म्हणजे जसं आपण आता घरामध्ये येतो, बाहेर ना आले की घरात येतो, तो जो पुढचा भाग आहे तिथे नाही, मागच्या भागाला म्हणजे आतमधून जो आपल्या डोळ्यासमोर येतो, घरामधून आपण जो दरवाजा पाहतो तो मागचा भाग आपल्याला दिसत असतो ना, त्या साईडला म्हणजे ह्या पुढचा भाग आहे दरवाजाचा आणि ह्या मागचा भाग आहे. तर ह्या मागच्या भागावरती तुम्हाला मी स्क्रीनवरती जे सांगत आहे ते तुम्हाला लिहायचं आहे.
रात्री चंद्रोदयाच्या वेळेस पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया व क्षमा या 6 कृतिकांचे स्मरण करून स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खड्गी, वरुण, हुताशन व ससुक अशी नावे लिहायची आहे. पंचोपचार पूजनसुद्धा त्यांचं करायचं आहे.
जो दिवस आहे ह्या दिवस आपल्या जीवनातले अनिष्ट, आपल्या जीवनामधले जे काही कष्ट असतात ते टाळण्यासाठी असतो आणि खूप महत्त्वाचा ह्या दिवस आहे, तर तुम्हाला हे करावंच लागेल. तर बघा, ह्या 3 वस्तू तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. ही जी सेवा होती महत्त्वाची, ही तुम्ही करा आणि याचा अनुभव नक्की घ्या. बघा, जी छोटीशी माहिती मी घेऊन आली होती ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री swami samarth.